आज बिहार विधानसभेचा निकाल आला आणि वर्षभरापूर्वी जे महाराष्ट्रात घडलं होतं त्याचीच पुनरावृत्ती बिहारमध्ये घडली. 243 विधानसभा सीटांपैकी भाजप प्रणित NDAला तब्बल 202 जागा मिळाल्या, तर विरोधात असणाऱ्या महागठबंधन आघाडीला फक्त 35 जागा मिळाल्या आहेत. बिहारमध्ये एवढी लँडस्लाईड विक्ट्री मागच्या काही वर्षामध्ये कोणत्याच आघाडीला मिळाली नाही. जे Tejaswi Yadav बिहारचा आपणच मुख्यमंत्री होणार असल्याचं सांगत होते, त्या तेजस्वी यादवांच्या राष्ट्रीय जनता दलाला 30 जागांचा आकडा देखील पार करता आला नाही. तर दुसरीकडं काँग्रेसला फक्त 6 जागा जिंकता आल्या. NDA 160च्या घरात जाईल असं जवळपास सगळ्याच ओपिनियन सर्वेने सांगितलं होतं. मात्र NDAनं 200 जागांचा आकडा कसा पार केला? तर राष्ट्रीय जनता दलाची एवढी बिकट अवस्था कशी झाली? नक्की कशा प्रकारे NDAनं बिहारमध्ये महागठबंधनचा धुवा उडवला आणि Nitish कुमारांच्या जनता दलानं 80 जागा कशा पार केल्या? या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. 2024च्या लोकसभा निवडणूक आठवा. भाजप आणि NDA आघाडीनं अबकी बार 400 पारचा नारा दिला होता. NDA कोणत्याही परिस्थितीत 400 पार करणारच असा ठाम विश्वास भाजप आणि मित्रपक्षांना होता. तसं भाजप आता स्वयंपूर्ण पक्ष झाला असून आता भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज भासत नाही अशा प्रकारचं वक्तव्य भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी केलं होतं. पुढे लोकसभेचा निकाल लागला. जो NDA 400 पार जाणार होता त्या NDAला 300 जागांचा आकडासुद्धा पार करता आला नव्हता. भाजपनं तर 10 वर्षाच्या मजबूत सरकारनंतर बहुमत गमावलं होतं. पण पुढे झालेल्या हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपनं मोठा कमबॅक करत अक्षरशः विरोधक आणि काँग्रेस आघाडीचा धुव्वा उडवला. महाराष्ट्रात तर 288 पैकी 232 जागा जिंकल्या. आता याच धर्तीवर बिहारमधील विधानसभेत सुद्धा NDAनं मोठा विजय मिळवला. या निवडणुकीत NDAनं 202 जागा जिंकल्या, तर महागठबंधनला 30 जागा जिंकणंही शक्य झालं नाही. यात सर्वात शॉकिंग रिझल्ट लालू प्रसाद यादव यांच्या पक्षासाठी आला आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांचा मुलगा Tejaswi Yadav यांना या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री बनवण्याच्या तयारीत होते. पण लालू प्रसाद यादवांच्या पक्षाला बिहारमध्ये 30 जागांचा आकडाही पार करण्यात यश आलं नाही. तर दुसरीकडे काँग्रेस नेहमीप्रमाणे गटांगळ्या खात असल्याचं चित्र दिसलं. निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली ते प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या पक्षाला. त्यांच्या पक्षाला एकही जागा मिळवता आली नाही. प्रशांत किशोर यांनी प्रचार सभेत तर आपला पक्ष एकतर 10 जागा जिंकेल किंवा थेट 150 जागा जिंकत बहुमताचं सरकार स्थापन करेल अशी घोषणा केली होती. तसेच Nitish कुमारांच्या 25 पेक्षा जास्त जागा आल्या तर आपण राजकीय जीवनातून संन्यास घेणार असंही त्यांनी म्हटलं होतं. बिहारमध्ये निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच महागठबंधनमध्ये कोणत्याच प्रकारची सुरळीता दिसत नव्हती.
अनेक दिवस काँग्रेस आणि Rahul Gandhi ंनी तेजस्वी यादवांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून घोषित करण्यास मनाई केली होती. निवडणूक प्रचारात Rahul Gandhi आमचे पंतप्रधानपदाचे उमेदवार आहेत अशी घोषणा तेजस्वी यादवांनी करून सुद्धा Rahul Gandhi आणि काँग्रेसनं शेवटपर्यंत तेजस्वी यादवांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित केलंच नव्हतं. शेवटी तेजस्वी यादवांनी स्वतःच स्वतःला महागठबंधनचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून घोषित केलं. तर दुसरीकडे NDAमध्ये मात्र सर्व काही अलबेल असल्याचं चित्र होतं. NDAमधील सहकारी घटक पक्षांमधील गटबाजी थांबावी यासाठी कित्येक दिवस अमित शहा बिहारमध्ये ठाण मांडून होते. मागच्या 2019च्या विधानसभा निवडणुकीत NDAमध्ये मोठी गटबाजी पाहायला मिळाली होती. Nitish Kumar आणि भाजपनं मागच्या वेळेस एकमेकांचे उमेदवार पाडण्याचे प्रयत्न केले होते. याचा मोठा फटका मागच्या निवडणुकीत Nitish कुमारांना बसला होता. तसेच Chirag Paswan हे सुद्धा मागच्या वेळी स्वतंत्र लढले होते, ज्यामुळं Nitish कुमारांना कमीत कमी 25 जागांचा फटका बसला होता. पण यावेळी मात्र NDAमध्ये कोणत्याही प्रकारची गटबाजी दिसली नाही. तसेच Chirag Paswan यांनी सुद्धा यावेळी NDAमध्ये सामील करून घेण्यात आलं होतं. कट्टर विरोधक असून सुद्धा Nitish Kumar आणि Chirag Paswan दोघेही एकत्र आले होते. तसेच मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी Chirag Paswan यांच्या घरी जाऊन स्नेहभोजन केल्यानं NDAला पासवान यांच्या मतांचा थेट फायदा मिळाला. तसेच भाजप, Nitish Kumar आणि Chirag Paswan यांनी एकत्रच सर्व ठिकाणी प्रचार केला. यामुळे या सर्वांची मतं थेट एकमेकांना मिळाली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रचारसभेत Nitish Kumar हेच आपले मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असून निवडणुकीनंतर तेच मुख्यमंत्री होतील अशी घोषणा केली होती, ज्यामुळं JDUच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या जोमानं NDAचं काम केलं. जागा वाटपात सुद्धा भाजप आणि जनता दलानं समसमान जागा लढवल्या होत्या. तर दुसरीकडे महागठबंधनमध्ये जागा वाटपापासूनच कोणत्याही प्रकारचा समन्वय दिसला नाही. महागठबंधन असून सुद्धा 12 जागांवर काँग्रेस आणि RJD मैत्रीपूर्ण लढत झाली होती. तसेच Rahul Gandhi आणि तेजस्वी यादवांनी एकत्र प्रचार करणं टाळलं होतं. तेजस्वी यादवांनी Rahul Gandhi व काँग्रेसला स्वतंत्र प्रचार करण्याची विनंती केली होती. मागच्या 2020च्या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष होऊन सुद्धा तेजस्वी यादवांना सर्वाधिक मतं आणि जागा मिळून सुद्धा विरोधात बसावं लागलं. याच कारणामुळे Tejaswi Yadav निवडणुकीत काँग्रेस आणि Rahul गांधींपासून हात राखून होते. तसेच या संपूर्ण निवडणुकीत तेजस्वी यादवांनी त्यांचे वडील लालू प्रसाद यादव यांचा साधा उल्लेखही केला नव्हता. याचं कारण म्हणजे लालू प्रसाद यांच्यावर लागलेला जंगलराजचा काळा डाग. या जंगलराजच्या काळ्या डागामुळे तेजस्वी यादवांनी संपूर्ण निवडणुकीत आपल्या परिवाराचा कुठेही उल्लेख केला नाही. संपूर्ण निवडणुकीत त्यांनी आपल्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली. तसेच Nitish कुमारांना निवडणुकीनंतर भाजप मुख्यमंत्री बनवणार नाही अशा प्रकारचा प्रचार सुद्धा महागठबंधनकडून करण्यात आला, ज्यामुळे संपूर्ण निवडणूक Nitish कुमारांच्या अवतीभोवती फिरत राहिली, ज्याचा फायदा Nitish Kumar आणि भाजपनं घेतला. निवडणुकीत महिलांना दरमहा 10,000 रुपये देण्याची घोषणा Nitish कुमारांनी केली, ज्यामुळे संपूर्ण महिला मतदार NDAकडे फिरला. तर दुसरीकडे या योजनेला उत्तर म्हणून तेजस्वी यादवांनी महिलांना 30,000 रुपये महिना देण्याची घोषणा केली.
तसेच बिहारमधील प्रत्येक घरात एक सरकारी नोकरी देण्याची घोषणा त्यांनी केली. या घोषणेचा फायदा होण्याऐवजी नुकसानच जास्त झालं. या घोषणा फक्त निवडणुकीसाठीचा वायदा असल्याचं लोकांनी म्हटलं आणि तेजस्वी यादवांचं सरकार आलं तर पुन्हा बिहारमध्ये जंगलराज येईल अशा प्रकारची भीतीच लोकांना बसली. Nitish Kumar पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत आणि बिहारमध्ये पुन्हा यादवांचं जंगलराज येईल या भीतीनं बिहारमध्ये यावेळी रेकॉर्ड ब्रेकिंग मतदान झालं. Nitish Kumar तर महिलांचे लाडके नेते मानले जातात, ज्यामुळं यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदान केलं. या मतदानाचा मोठा हिस्सा नितीश कुमारांमुळे NDAला मिळाला. तर Chirag Paswan यांना NDAमध्ये सामील करून घेण्यात आल्यानं बिहारमधील मागासवर्गीय समाजाचं मतदान सुद्धा NDAला मोठ्या प्रमाणात मिळालं. याआधी हे मतदान RJD आणि महागठबंधनला जात होतं. तसंच RJDचं M+Y समीकरण म्हणजेच मुस्लिम आणि यादवांचं मतदान सुद्धा यावेळी महागठबंधनला गेलेलं दिसत नाही. यादवांनी यावेळी मोठ्या प्रमाणात NDAला मतदान केलं. 2010ला NDAला 206 जागा मिळाल्या होत्या. याच निकालाची पुनरावृत्ती यावेळी NDAनं केली आहे. तर 2010ला RJDला 22 जागा मिळाल्या होत्या. RJDनं सुद्धा याच निकालाची पुनरावृत्ती केली आहे. लालू प्रसाद यादवांच्या जंगलराजला कडवा विरोध करून Nitish Kumar एक स्वच्छ चेहरा म्हणून पुढे आले होते. 2005 पासून ते बिहारचे मुख्यमंत्री आहेत. पण 20 वर्ष सत्ता उपभोगून सुद्धा एखाद्या नेत्याला जिंकण्यासाठी जनता एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडते आणि त्या नेत्याला जिंकून सुद्धा देते. भाजपनं नितीश कुमारांपेक्षा नक्कीच जास्त जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. या निवडणुकीत पंतप्रधान Narendra Modi यांचा करिश्मा नक्कीच दिसला, पण Nitish Kumar यांच्या भोवती ही संपूर्ण निवडणूक फिरत राहिली. 20 वर्षानंतर सुद्धा नितीश कुमारांनी आपली जादू कायम ठेवली आहे आणि बिहारचे खरे लाडके लाल कोणी असेल तर तो फक्त Nitish Kumar आहेत हे त्यांनी दाखवून दिलं आहे. तर एवढी मेहनत आणि प्रचार करून सुद्धा तेजस्वी यादवांना अपयश आलं आहे. ज्या लालू प्रसाद यादवांनी एकेकाळी देशाचं राजकारण गाजवलं, अगदी तुरुंगातून सरकार निवडून आणून कारभार चालवला, त्या लालू प्रसाद यादवांचा पक्ष आणि वारसा आज संपत असल्याचं चित्र दिसतंय. तेजस्वी यादवांनी नक्कीच सर्वाधिक मेहनत या निवडणुकीत घेतली, पण मित्रपक्ष आणि विशेष करून काँग्रेस आणि Rahul गांधींकडून कोणत्याही प्रकारची मदत न मिळाल्याने त्यांना मोठा पराभव पत्करावा लागला. पण तरीसुद्धा 35 वर्षाच्या या तरुण नेत्यानं भाजप आणि नितीश कुमारांना नक्कीच घाम फोडला होता. या निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? काँग्रेसची योग्य साथ भेटली असती तर तेजस्वी यादवांनी विजय खेचून आणला असता का? 20 वर्षानंतर सुद्धा नितीश कुमारांनी बिहारमध्ये वर्चस्व ठेवल्याने इथून पुढेही ते हे वर्चस्व कायम ठेवण्यात यशस्वी होतील असं तुम्हाला वाटतं का? लालू प्रसाद यादवांच्या परिवाराचं राजकारण संपल्यात जमा आहे का? आणि काँग्रेस आणि Rahul Gandhi यांचं नेमकं भविष्य काय असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.